नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. एकेकाळचे तुफानी वादळ, एकेकाळचे तुफानी पैलवान, मान्य वस्ताद पैलवान जीवन वस्तादला वाढदिवसाचे हार्दिक शुभेच्छा श्रीराम देशमुख कडून, इन्फो युट्यूब चॅनल कडून, कुस्ती शौकीन कडून, वस्ताद मंडळी कडून. काय जबरदस्त काम करीत आहे मित्र मान्य वस्ताद पैलवान जीवन शिंदे चांदवडच्या वस्तादे मित्रांनो. आणि आपल्या तालीममध्ये काय तुफानी पैलवान तयार केले आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुस्ती मैदानमध्ये मान्य वस्ताद जीवन शिंदेचे पट्टे आपल्याला बघायला भेटतात मित्रांनो. तर या तालीममधून काय तुफानी पैलवान तयार झालेले आहेत आणि चांदवडचं नाव रोशन करते. मान्य वस्ताद पैलवान जीवन शिंदेचं नाव रोशन करते मित्रांनो. कोणत्या तालीमचा आहे? तर चांदवड तालीमचा आहे. तसे सांगितल्यावरती मान्य वस्ताद पहिला जीवन शिंदेचा पट्टा असं लोक सांगतात मित्रांनो. तर जीवन वस्तादचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय आणि येणाऱ्या दिवसामध्ये जीवन वस्ताद आपल्या तालीममध्ये अजून तुफानी पैलवान तयार करणार मित्रांनो अशी आशा करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास होता. मान्य वस्ताद पैलवान जीवन शिंदे वस्ताद चांदवडचा वाढदिवस आहे मित्रांनो. तर इन्फो युट्यूब चॅनल श्रीराम देशमुख कडून हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या दिवसामध्ये आपण असंच काम करत राहू आणि इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा मित्रांनो. इन्फो चॅनलवरती आपल्याला कुस्ती दंगल, कुस्ती दंगल अपडेट, कुस्ती मैदानची व्हिडिओ बघण्यासाठी इन्फो चॅनलला नक्की कनेक्ट राहा. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले गावकडचे कुस्ती मैदानची व्हिडिओ बघण्यासाठी.